रायगडच्या पेण नगरपालिका नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि भाजप राष्ट्रवादी काँग्रेस घटकपक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या वसुधा पाटील यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला होता परंतु नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाला रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊमधून वसुधा पाटील यांच्या विरोधात कोणत्याही उमेदवाराने आपला अर्ज दाखल केला नसल्याने वसुधा पाटील नगर या नगरसेवक पदासाठी बिनविरोध विजयी झाल्या आहेत या विजयानंतर संपूर्ण रायगड जिल्ह्यातून त्यांचे अभिनंदन होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे मंत्री अदिती तटकरे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी वसुधा पाटील यांचे अभिनंदन केले गणपती बाप्पा मोर्या स्वामी समर्थ माझ निवडून आले ते शेवटी माझे सासू सासऱ्यांची कृपा माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि माझे मिस्टर त्याला खरं आहे, हे आहेत भागीदार आहेत आणि जनता माझ्या पाठीशी असल्यामुळं मी सहावेला निवडून ना आले नाहीतर मला काय माझ्या आणि काय मी निवडून नाही आलेली माझी जनता माझ्या बरोबर आहे म्हणून हे, हे आणि माझे घरातली लोक सगळी जाव धीर सासू सासरे सगळे माझ्या बरोबर आहेत भाऊ बहीण माझे म्हणून मी हे शक्य झालं मला सहावेला निवडून निवड़। येऊन सक्करे साहेब आदिती ताई अनिकेत भाई ही लोकांचं पण मला सहकार्य आहे म्हणून मी ही कामं पण वार्डातली थोडीफार करू शकलो नाहीतर काय आपण सहावेला निवडून नुसतंच खुर्चीत बसणं आणि मी भाषणं करणं त्याच्याने काय आले नसते आणि मी काय भाषण करत नाही मला कामाची आवड आहे मला भाषणाची आवड नाही खरं सांगायचं म्हणजे मी कामासाठी खूप धडपड करत असते संतोष संतोष शिंगरपुरे यांनी पण खूप म्हणजे आम्हाला सहकार्य केलंय आणि त्यांचे मुलं पण आम्ही पुढे पुढं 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 चाललोय माझे मिस्टरांनी तर सांगितलेलं आहे तुला जनतेनी निवडून दिलेली आहे तू घरात काहीही बघू नकोस तू पहिला घरातून बाहेर जायचं लोकांची कामं करायची हे मला त्यांनी कधीही माझ्याकडून अपेक्षा केली नाही काय मिसेसनी नाश्ता द्यावा चहा द्यायचं ही अपेक्षा कधीही केली नाही काय ना कधीही मला प्रश्न विचारला नाही सकाळी गेली तू संध्याकाळपर्यंत कुठं होत फक्त मला जेवणासाठी फोन येणार काय तू काय खाल्लं का ह्याच हेच विचारलं मला कधीही कुठल्याही गोष्टीत मला दुखवली नाही त्यांचं खूप मला सहकार्य आहे मी बो म्हणजे जनतेचे पण आभार मान तेवढे कमीच आहेत आणि पेन शहरातले पण जनतेचे मी आभारी आहे मला खूप खूप म्हणजे त्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्यात आणि पत्रकार बंधू तुम्ही पण या आहात खरोखर तुमचे पण आभार मानते मी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी खूप वरिष्ठांचे फोन आले होते आपल्याला हो हो भेटायला आले होते हो तटकरे साहेबांचा पहिला मी गेटच्या आतमध्ये पण ना आले गेटच्या बाहेरच होते तेव्हा मला साहेबांचा फोन आला वसुधाताई अभिनंदन तुमचं अनिकेत भाईचं आलं हे लोखंड्यांचं पण आलं जिल्हा अध्यक्षांचं पण मला फोन आले आ, हे विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर त्यांचं आलं आपला अध्यक्ष दयानंद भगत त्यांचं पण मला फोन आला आणि पूर्ण जनतेचे पूर्ण तालुक्यातून मला फोन आले तालुक्यातून फोन आले मला म्हणजे खरोखर मी एवढेच समजते मी एवढे ज्याच्यातून असून मी भाग्यवान आहे का एवढे लोकांचे मला फोन आले ना एवढा लोकांचा माझ्यावर प्रेम आहे खरोखर मी आभार माननी तेवढे कमीच आहेत आपण आलात आपण उपनगराध्यक्ष कोण होतो हो हो विकास काम केली आणि यापुढे कोणकोणती विकास काम तुम्हाला करायचे मी निव... म्हणजे निवडून आल्यापासून ह्या आपल्या इथं रामवाडीला स्मशानभूमी नव्हती स्मशानभूमी बांधली रा, रामवाडीला आपले पाईपलाईन नव्हती पाण्याची ती आणली लाईटची सोय नव्हती ती केली आता सगळी गटार रस्ते हे सगळी कामं मी केली विकास काम आता शिवाजीनगर मध्ये पण पूर्ण मी रोड केलेत शेड बांधली पण साहेबांनी निधी देऊनच केले तटकरे साहेबांचे उपकार आहेत तटकरे साहेबांब मी ही कामं करू शकले आता पुढची जी कामं आहेत रिंग रोड आहे रस्त्याला मोठे हे इकडून आता पोलची पण सोय झालेली आहे तिथं सगळे खांबे उभे केलेत आता पोल फक्त उभे करायचे आहेत ती पण सोय झाली शाळेचे तिथं हे केलंय विसर्जन घाट बांधलंय समाज मंदिर बांधलं आहे शिवाजीनगरला हे सगळं मंदिर बांधलं आहे गणपतीचा हे सगळं मी केलेलं आहे लही माझ्या वार्डामध्ये कार्यक्रम असेल त्याच्यात मी पूर्ण घराघरात म्हणजे कोणाचाही कार्यक्रम असला तरी मी जातच जातो आणि माझ्या सहकार्या ह्याचं आपलं वार्डातले लोकांचं माझ्यावर प्रेम आहे कुठलेही कार्यक्रमासाठी मला बोलवतात आणि ही सगळी मुलं आहेत आर पी नगरची सगळी सगळे अगदी कुठलाही कार्यक्रम करायचा असला तरी काकू का का, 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 हे करायचं का ते वार्डातून सगळे काय हे काकू ते करायचं का आपल्याला हा कार्यक्रम करायचं का नाही करायचं हे सगळं विचारल्याशिवाय काम कुठलाही करत नाही अगदी शिवाजीनगर असू दे आर पी नगर एस टी कॉलनी सुमन नगर समर्थनगर हे सगळे रामवाडी भागच हा माझा आहे असं हे नाही आणि जे मला बिनविरोध दिली ती खरोखर माझे लोकांचा प्रेम होता माझ्यावरती म्हणून त्यांचे प्रेमापोटी मी बिनविरोध झाले मी आभार मानते सगळे जनतेचे पूर्ण मी माझ्या रामवाडी आरपी आर पी नगर समर्थनगर सुतारवाडी हे सगळं परिसरातून माझ्या जनतेला मी आवाहन करते काय जे माझे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि द्याल अशी मला अपेक्षा आहे तेच एवढाच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते माझ्या आईवडिलांनी तिला राजकारणात टाकला तिथून जी परंपरा चालू झाली मग माझ्या आईवडिलांनंतर मी तिला समर्थपणे म्हणजे साथ देत राहिलो आणि त्याचा परिणाम म्हणून ती आता सहाव्या वेळी बिनविरोध निवडून आली जनतेने तर पूर्ण सहकार्य केलेलंच आहे आणि करतच आहेत त्यांचा आमच्यावर प्रेम आहे आमचंही त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच हे सगळं घडत आहे याच्यामध्ये तटकरे साहेब आदितिताई आणि अनिकेत भाई यांचासुद्धा मोठा वाटा आहे आणि त्यांच्या खंबीर नेतृत्वाखालीच हे सर्व काही चाललेलं आहे याच्यापुढं दोन तारखेला दोन डिसेंबरला जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा त् सर्व नगरसेवकांना सर्व जनता अशीच निवडून व्यवस्थित मताने निवडून देत